हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एक्सप्लोर विथ नीलिमा. आज आपण बनवणार आहोत शिमला मिरची आणि सोयाबीनची भाजी. तर हे बघा, इथं मी पाणी ठेवले गरम करायला आणि सोया घेतलाय. तर तुमच्या घरात किती मेंबर्स आहेत त्या हिशोबाप्रमाणे तुम्ही सोयाबीन्स टाका. तर ह्या गरम पाण्यामध्ये आपण आता सोयाबीन टाकून घेऊया. तर हे बघा, इथं मी सोयाबीन गरम पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि याला फक्त दोन मिनटं ह्या गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते पटकन शिजतात. तर इथं सोयाबीन छान बॉईल झालेले आहेत, तर यांना काढून घेऊया. गॅस बंद करते आणि यांना आता काढून घेऊया. हे गार होतील तोपर्यंत बाकीची तयारी करू. तर इथं फोडणीला लागणारी भाजी मी कापून घेतली आहे, जसं की लसूण बारीक करून घेतलेला आहे, कांदा बारीक कापून घेतलेला आहे, टमाटा बारीक कापून घेतलेला आहे आणि शिमला मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही शिमला मिरचीही टाकू शकता. तर इथं कढई ठेवली मी गरम करायला आणि कढई छान गरम झाली की आपण यात घालून घेऊया तेल. तर इथं तेल छान गरम झालेलं आहे, तर मग आपण फोडणी देऊया. सर्वात पहिले मी घालून घेणार आहे मोहरी. मोहरी छान तळतळली, आता आपण यात घालून घेऊया थोडंसं जिरं, लसूण. लसूण थोडासा ब्राऊन होऊ देऊया. त्यानंतर आपण घालून घेणार आहोत हिंग, थोडंसं हिंग. लसूण छान ब्राऊन झालेला आहे. आता आपण यात घालून घेऊया कांदा, बारीक कापून घेतलेला कांदा घालणार आहोत. कांदा छान फ्राय करूया. कांदा ब्राऊन होईस्तोवर, गोल्डन फ्राय होईस्तोवर फ्राय करायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता इथं कांदा छान असा गोल्डन फ्राय झालेला आहे, कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. तर आता आपण काय करूया, यामध्ये शिमला मिर्च घालून घेऊया आणि शिमला मिर्चला पण थोडंसं असं फ्राय करून घेऊया. शिमला मिर्च तशी लगेच शिजते, पण थोडी तेलामध्ये फ्राय करून घेऊया.
तर तुम्ही बघाल तर शिमला मिरची पण छान अशी फ्राय झालेली आहे कांद्यांसोबत. तर आता आपण यात घालून घेऊया टमाटे. बारीक चिरून घेतलेला एक टमाटा, पण याला सॉटे करूया थोडं. टमाटे पटकन शिजावे म्हणून यावरती मी झाकण ठेवून घेते. एक एक दोन सेक एक दोन मिनिट टमाटे शिजायला द्यायचे. तर चेक करूया की आपले टमाटे शिजले आहेत का. तर हे बघा, टमाटे छान शिजले आहे, शिमला पण खूप छान शिजली आहे. आता आपण काय करू ना, याच्यामध्ये सर्व मसाले घालून घेऊया. सर्वात पहिले आपण घालून घेऊया हळद, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्ही किती तिखट खातात त्याच्यावरती डिपेंड. गरम मसाला, गरम मसाला घालून घेऊया, धना पावडर आणि थोडासा पावभाजी मसाला घालून घेऊया. मुलांना खूप आवडते. पावभाजी मसाला टाकल्यानंतर ह्या भाजीला अजून खूप छान अशी टेस्ट येते. तर थोडासा पावभाजी मसाला घालूया. तर तुम्ही बघा भाजीला छान असा रंग आलाय मसाल्यांमुळे. तर हे मसाले एक सेकंड आपण मस्त असे तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर इथं आपले मसालेही छान असे तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. जर तुम्हाला हॉटेलसारखी ग्रेव्ही थिक करायची असेल तर याच्यामध्ये एक पदार्थ असा टाकला जातो की ज्याच्यामुळे भाजी थिक होते. तर आता आपण तो पदार्थ याच्यात घालूया. आणि हे आहे भाजून घेतलेलं बेसन. तर भाजून घेतलेलं बेसन थोडंसं आपण याच्यामध्ये टाकून घेऊया, ज्याच्याने भाजी थोडी घट्टही होईल आणि हॉटेलसारखी दिसायलाही दिसेल आणि टेस्टही येईल. तर तुम्हाला जर बेसन घालायचं नसेल, बेसन तुम्ही जर अवॉइड करणार असाल तर तुम्ही खोबरं किसून बारीक करून आणि मग घालू शकता. तर आता इथं मी बेसन घातलंय, तर याला पण छान असं व्यवस्थित आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. बेसन घालताना नेहमी भाजूनच घालायचं, कच्चं बेसन घालायचं नाही, नाहीतर त्याचा उग्र वास येणार भाजीला आणि टेस्टही चांगली लागणार नाही. तर याला आपण छान असं मिक्स करून घेऊया तेलामध्ये आणि फ्राय पण करून घेऊया थोडं. मसाला छान भाजला गेलेला आहे, बेसनही छान मिक्स झालेलं आहे याच्यामध्ये. तर आता आपण काय करू ना, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया.
आता तुम्हाला भाजी किती पातळ करायची आहे, किती रस्सा ठेवायचा आहे त्यावरती डिपेंड आहे की तुम्ही पाणी किती घालाल. म्हणजे याचा थिकनेस पण तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला कसा हवा आहे, पातळ हवी घट्ट हवी, त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. तर इथं छान आता हे छान जी ग्रेव्ही आहे ती पण आपण एक दोन तीन मिनटं झाकण ठेवून वाफवून घेऊया. तर चला आपली ग्रेव्ही कशी झाली आहे बघूया. आहा हा हा हा, बघा ग्रेव्हीला किती छान कलर आलेला आहे, तेलही छान आलेलं आहे, किती छान तरंग आलेला आहे. आणि आता आपण या चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपण यात घालूया सोयाबीन. जे सोयाबीन आपण शिजवून घेतलेत, बॉईल करून घेतलेले आहे, त्यातलं मी थोडंसं म्हणजे ड्राय करून घेतले, त्यांना याच्यात पाणी असतं तर ड्राय करून घेतलेलं आहे. तर आता आपण सोयाबीन ह्या ग्रेव्हीमध्ये घालूया आणि हा मसाला छान याच्यावरती कोट होईल असं याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप उपयोगात येईल, कारण सोयाबीन आहे, शिमला मिरची आहे, तर दोघंही खूप हेल्दी गोष्टी आहेत. सोयाबीनमधून खूप सारे प्रोटीन्स भेटतात, तर आपल्या मुलांसाठी खूप चांगले आहेत सोयाबीन्स की आपण मुलांना सोयाबीन्स खाऊ घातले पाहिजे. आणि जर तुम्ही पावभाजी मसाला टाकून जर ही अशी भाजी बनवत आहात तर ते खूप आवडीने खातील. तर आत्ता आपण काय करूया ना, मसाला छान कोट झाला आहे सोयाबीनवरती, तर आता आपण याच्यावरती पुन्हा झाकण ठेवूया आणि याला एक तीन चार मिनिटं छान वाफवून घेऊया. तर चला बघूया आपली भाजी रेडी झाली आहे की नाही. वाव, कलर बघितला किती सुंदर आलाय, खूप छान कलर आलाय. आणि तर आपली सोयाबीन आणि शिमला मिरचीची भाजी रेडी आहे. आणि नक्की एकदा बनवून बघा आणि बनवल्यानंतर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, टेस्ट टेस्टी झाली असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्या फ्रेंड्स लोकांमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा ह्या व्हिडिओला शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.